आज सकाळी सकाळी आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दल एक, एक कुणाल कामरेनी ज्या पद्धतीनं कॉमेडी शोच्या माध्यमातून त्यांच्यावर काही कविता बोलली आणि त्याच्यावरचा आपण सभागृहामध्ये उद्रेक होताना पाहिला अध्यक्ष महाराज माझा सवाल आहे कोणाच्याही व्यक्तिगत याच्यामध्ये अशा टिप्पणी करण्याचा कोणाला अधिकार नाही व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याचा उलटा फायदा कोणी घेऊ नये या गोष्टीशी आमची पण सहमती अध्यक्ष मारा पण डॉक्टर प्रशांत कोरटकर त्याच काय सोलापूरकरच काय त्याच्याबद्दल ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांनी वाक्य केलं अहो त्या कोरटकरनी तर मी ऐकलं असेल दादा तुम्ही पण ऐकलं असेल ब्राह्मण मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचा आम्ही एकाला पाहून घेऊ असं म्हणतोय हा कोरटकर गाडी कोणती आहे त्याच्याकडे ती गाडी जी आहे ती मोतेवार आहे ना आपला महेश त्याच्या ज्या प्रॉपर्टी जप्त केल्या त्या महेश मोतेवारची गाडी घेऊन फिरतो तो सगळ्या आय पी एस अधिकाऱ्याची दोस्ती आहे त्याची कोरटकरला जमानात नाही त्याला कोर्टाने ना नाही दिली बेल नाही अटक केली त्याला अजूनपर्यंत मी शिंदे साहेबांच्या बद्दल कोणी आक्षेपार्ह केला असेल त्याचं मी समर्थन करणार नाही पण छत्रपतीच्या विरोधात ज्या माणसाने ज्या पद्धतीने तो बोलला जे टेप आपण सोशल मीडियावर पाहतोय का आमचं रक्त सळसळत नाही का काही करला नाही आम्ही कारवाई केली नाही त्याच उत्तर का देणार नाही तुम्ही त्याच काय उत्तर देणार नाही त्याच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल कोराट करला का अटक केली नाही तो कोणाचा असतं काय त्याच्यासोबत पोलीस फिरतात सोलापूरकर कोणाचा सोबती आहे त्याच्यावर का कारवाई केली नाही त्याच्याबद्दलचा उद्रेक व्हायला पाहिजे ना त्याचं आज सकाळी झालं तसं व्हायला पाहिजे होत नाही ना होणार अध्यक्ष महाराज पार्श्वभौमताच्या आधारावर मी मी करणं या पद्धतीचं जे काही वातावरण या महाराष्ट्रात चाललेलं आहे या सभागृहात चाललेलं आहे हे महाराष्ट्र बघते आहे हे तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही काही अमरपट्टा बांधून नाही आलात तुम्ही लोक आणि कसा आलात उद्या आपण संविधानावर बोलू त्यावेळेस मी बोलणार आहे पण मी आज या ठिकाणी आपल्याला सवाल जे विचारतो प्रशांत कोरटकरला का अटक केली गेली नाही कोणाचा हस्त काय कोणाचा पिल्लू आहे सोलापूर कोणाचा पिल्लू आहे त्याच्याबद्दलच काय तुम्ही काय काय सरकार काय करताय छत्रपतीचा अपमान करण्याचा अधिकार याला कोणी दिला कोणी दिला या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे अध्यक्ष महाराज महाराष्ट्र पाहतोय